मित्रांनो, barhanpur ankleshewermahamarg raver मार्गे करण्यासाठी नामदार रक्षाताई खडसे यांचा पुढाकार. रावेर बऱ्हाणपूर अंकलेश्वर राष्ट्रीय महामार्ग रावेर मार्गे करा आणि चौपदरीकरण हे आधीच्या मूळ मार्गानेच करण्याबाबतचे आदेश पारित करावे. केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री श्री नितीनजी गडकरी यांची भेट घेऊन त्यांना हे निवेदन सादर केले. मित्रांनो, याची डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राष्ट्रीय महामार्ग बऱ्हाणपूर अंकलेश्वर रस्ता चौपदरीकरण हे मुक्ताईनगर तालुक्यातून न करता आधीच्या मूळ मार्गानेच रावेर व सावदा येथून करावे. तसेच सदर रस्त्याचे सध्या चालू असलेले जे देखभाल दुरुस्ती तात्काळ सुरू करण्याबाबत ठेकेदाराला आदेश करणे याबाबत आज केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी केंद्रीय रस्ते व वाहतूक व महामार्ग मंत्री श्री नितीन गडकरी यांची दिल्ली येथे भेट घेऊन मागणी केली आहे. केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या प्रयत्नाने राष्ट्रीय महामार्ग बऱ्हाणपूर अंकलेश्वर रस्त्याचे चौपदरीकरण मंजूर झाले असून याच्या भूसंपादनाबाबत नुकतेच राजपत्र काढण्यात आलेले होते. सदर रस्ता पूर्वीच्या मार्गाने न करता मुक्ताईनगर तालुक्यातील गावामधून जाणार असल्याने रावेर तालुक्यातील नागरिकांमध्ये नाराजी होती. तसेच सदर महामार्गाच्या देखभाल दुरुस्तीसाठी केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या प्रयत्नाने 61 कोटी रुपये निधी मंजूर करून ठेकेदारामार्फत दुरुस्तीचे काम संथगतीने होत आहे व सध्या तर काम बंद आहे अशा नागरिकांच्या तक्रारी आहेत. या अनुषंगाने आज केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीनजी गडकरी यांची भेट घेऊन सदर महामार्ग पूर्वीच्या मार्गानेच करणे तसेच सदर रस्त्याची देखभाल दुरुस्ती असलेल्या ठेकेदारास काम तात्काळ सुरू करणे नाहीतर कंत्राटदार बदलविणे बाबत निवेदन नितीनजी गडकरी यांना दिले आहे आणि यावर त्यांनी लवकरात लवकर कारवाई करण्याबाबत आश्वासन दिले आहे. मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.